हॅलो मित्रमैत्रिणींनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी आम्ही जरा बदलापूरकडे निघालेलो आहोत. मालवणची टूर आत्ताच झाली आणि आता चला म्हटलं बहिणींबरोबर गेट टुगेदर करूया. माहेरवाशीण म्हणून ब प्रभा शिर्केंनी एक होमस्टे चालू केलेला आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच. तर तिथे आम्हाला जाऊन आज एन्जॉय करायचं आहे. तर चला आपण पुढचं बघूया मग बदलापूरमध्ये. आता आम्ही निघालोच आहे, स्वतःच्या गाडीनेच जातो आहे आणि सगळ्या बहिणी येणार आहेत, त्यामुळे जरा धमाल करायची आहे. तो पण वेगळा एक जरा अनुभव. चला तर मग काय योगायोग आहे बघा, बदलापूरला जाता जाता आम्हाला मध्ये टिटवाळ्याचं गणपती मंदिर लागलं आणि मग म्हटलं लगेच दर्शन घेऊया, पण आतमध्ये काही फोटो काढून दिला नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर पडलो. किती छान योग आला. चला माहेरवाशीणमध्ये आम्ही आता पोचलेलो आहोत. बदलापूरहून साधारण पाच सहा किलोमीटर बदलापूरमध्येच आहे आणि आम्हाला नाशिकहून साधारण तीन तास लागले. तर आता म्हटलं चला आतमध्ये जाऊया. हां
चला आलोय आपण मेहरवाशीणला. हं? मॅडम आल्या आहेत, एंट्री करतायत. जा जा.
आत बाहेरच थांबा दोन मिनिटं.
हो हो, तुम्ही नाशिकवाले आहात?
अच्छा.
मी माझं माहेर नाशिक.
ई म्हणजे तुम्ही आता
माझं माहेर नाशिक म्हणून त्यांना म्हटलं कुठे राहतात.
चला, छान आहे, छान आहे. हां, चालेल थोडा
छान छान मस्त. तुम्ही अगदी वेळेवर आले ग, है ना?
थोडाफार चालेल.
म्हणजे ट्रेन आणि एक ट्रेन आली बरं का एक्सप्रेस. आम्ही म्हटलं ह्यात बहुतेक असते, हे म्हणे नाही त्या तिकडून ते म्हटलं
तिघीच का तुम्ही की अजून कोणी? आता काय करता, तिघीच की अजून कोणी एक आहे ना? मीना आहे ना, मीना.
मीना आहे ना, मीना मीना आहे आहे.
हां मीना आहे. हम्म.
लगेच फॉलो केलं तिच्यामुळे. खरं ते पहिला हा यायचं हो, पण ते पण आहे ना महत्वाचं ना ग, म्हणजे भेट करणं, पुढचं ऍक्शन घेणं.
बापरे, जेवायचं नाही दुपारी.
मग मॅडम काय नाश्त्याला? मॅडम नाश्त्याला बघा.
सुंदर सुंदर नाश्ता आहे, ब्रेकफास्ट बघा ना.
हे काय
हे आहे, नाही दिसतंय ना एकंदरीत, पोहे आहेत, चटणी आहे, करंजी आहे, मला वाटते स्वीट असेल हे, आणि हे आहे पराठा, थालीपीठ.
न खाताच. हम्म. हम्म. हां.
थालीपीठ.
खूपच भारी नाश्ता दिसतोय. आता खाते मी.
कसा आला मग तुमचा नाश्ता?
अरे एकदम भारी आहे खूपच.
मग आता काय प्लॅनिंग?
तर चहा कॉफी घेऊया ना आधी.
चहा कॉफी घेऊया बस.
चहा कॉफी शॉप पुरतं ना.
हम्म.
हा, जाऊया ना.
आम्ही ऍक्च्युली ना खूप छान आहे करंजी,
मी एनी टाइम
कधी चांगली आहे ना, गोड आहे पण खूप.
जरा गोड आहे.
हम्म.
त्याच्या गोडाशिवाय मजा पण नाही करंजीला.
नाही.
मी जिजीकडे गेले की चहात साखर टाकून घेते, मला गोड चहाला.
चालली ह्या आमच्या ताई, वंदना ताई आराम करतायत. मग माहे विभावरी ताई.
विभावरी ताई, हा नाशिकच्या विभावरी ताई.
हो हो.
आणि आणि खरं खरं माहेर
माहेरी खरंखुरं माहेरपण अनुभवत आहेत, आराम करतायत आणि मिस्टरांना कामाला लावलंय.
आता हे आहे बँक बँक ऑफ बडोदा आहे.
खरं वाटते ना माहेरी आल्यासारखं मुलींनो.
हो हो, नक्कीच.
वा वा, मेहंदी काढली आता. वा.
वा मीना, खरं माहेरपण उपभोग घेत आहे बरं का.
माहेरवाशीण बरोबर आणलं ना तुम्हाला?
हा खरंच खूप सुंदर.
आता मेघा.
आता मेघाचा नंबर
मीनाच घेऊन आली, मीनाच घेऊन आली.
छान आहे ना, खूपच छान. बघ ना किती मस्त काढली बघ.
बडबडे असतात.
कसं वाटतंय मुलींनो?
मस्त मस्त मस्त, छान काढली मेहंदी, मस्त.
किती छान वाटते ना वर्षा, बघ कसं मस्त ना. मीना, मेघा कसं वाटतंय? छान ना?
खूप छान डिझाईन काढले तिने, मस्त.
हो खरंच, पण आम्हाला सवय आहे सगळ्याकडे, त्यामुळे असं काही टेन्शन नका घेऊ. म्हणजे पुढच्या वेळेला आम्ही जास्त ग्रुप येणार आहे, मैत्रिणी मैत्रिणी.
आपल्या सासरकडे फार्म हाऊस
हो का, जवळ आहे का इथून?
नाशिकच्या रोडवरती, इथं नाशिक नाही म्हणजे टिटवाळा सोडलं की मग तिथून पंधरा मिनिटं.
हां हां हां, अरे वा वा, पाच सात महिन्यात का? आज जेवणामध्ये मस्त आहे बघा, पुरणपोळी,
हां बोला बोला बोला.
हो, आयटम काय आहे ते सांग.
साधी पोळी ही आहे, पुरणपोळी, छान कोबीची भाजी, मटारचा रस्सा आहे, भजी आहे आणि सॅलड आहे. सन्मान चिन्ह
हम्म.
तू कुठे घेऊन चालली?
मी काढलंय का?
माझा
या आहे वस्तू विकायला. हे त्यांना मिळालेले वेगवेगळे पुरस्कार,
हे छान आहे, चांगले
फोटो गॅलरी.
करून.
ही आहे रूम, सी वगैरे पण आहे.
वडा बघा मुळगावचा.
मुळगावचा आणि वडा खाऊया आणि मग चव सांगूया.
हो, येस.
<laughs> मुळगाव का?
एक एक आठवण. हो, धरणाजवळच मुळगाव ला
मुलगा
धरणाजवळचं मुळगाव.
आलं ना, पण धरणाजवळचं वड्याचं दुकान आहे तिथे.
मस्त मस्त. येस,
प्रॉपर्टीचं सगळं त्यांना तिथे हे डील हे करायचं होतं दहा दिवसाचा. तिथे सगळेजण बसून त्यांनी मला बसवलं. माझा काय संबंध
हो, निर्णय
बरं
की मॅडम तुम्ही समोर एक सही तुम्ही करा. एक आपण म्हणतो ना की घरातल्या माणसाला म्हणतो ना की तसं त्यांनी करावं. म्हणजे मला ते तर एकदम माझ्या
प्राऊड.
बरं, खरी गोष्ट.
बरोबर आहे.
कल्पनेच्या बाहेर होतं ते. असं सगळं आहे. आणि खूप महिलांच्या अडचणी आहेत खूप. आणि ह्या उपक्रमातून तर आपण आता आत्ताच सहा ते सात महिलांना रोजगार दिला, ह्याच्या पुढे डबल होतील त्या.
हो हो, खरं आहे, खरं आहे.
महिला सक्षम झाली पाहिजे.
जेवढं तुम्ही वाढवाल त्याचे त्यांना
आणि माहेरवाशीणमध्ये महिला कामाला लागली ना की तिचं भवितव्य, तिचं सगळा पैसा बॅलन्स जाणार, कपडा लत्ता खाणं पिणं सगळं.
सुधारलंच.
आणि इतकं मोकळं आहे ना सगळं आपल्याकडे.
हो, लक्ष देत नाही, जेव्हा सोपं असतो.
मी काही लक्ष देत नाही, एवढं आणून टाकलं तुम्ही बघा.
हो
कारण विश्वास फार मोठा. आणि काय अन्न आहे शेवटी, आणि अन्न आहे शेवटी
पाहिजे, त्याशिवाय काही होत.
हो, हे हे जी भावना आहे ना तुमची, तेच म्हणजे मग त्या सुद्धा
काय तुम्ही करू विचारा, मोकळं असतं.
एक मिनिट, तर पाणी
भाजीवाली आली जेवून जाणार, त्या कोण आलं गेलं
हम्म.
पाणी
सगळं जेवून जाणार.
जातो.
पाणी
बरं, आपण स्वामींच्या घरात आहोत, आपलं काय आहे?
बरं, आपलं काय आहे, बरोबर आहे.
थंड नको.
घरच मुळात स्वामींचं आहे, आपलं काहीच नाही तसं बघायला गेलं.
स्वामी काहीच नाही, खरंच आहे. अगदी बरोबर.
त्याच्यामुळे याला दोन वर्षामध्ये इतका रिस्पॉन्स छान मिळाला. आणि दोन वर्षामध्ये मला वाटलं नाही की आपण एवढी मोठी उडी घेऊ. आत्ता इतकी मोठी उडी घेतलेली आहे, होणार पूर्ण शंभर टक्के होणार.
हो, होईल होईल, खरंच.
आणि पॉझिटिव्ह राहायचं. मी काय म्हणते, इथे आलं इथे आलं गेलं, इथे येऊच द्यायचं नाही.
नाही त्रास.
<laughs>
हाय,
हॅलो, मी आता मी आता ना बदलापूरमध्येच माझा भाऊ राहतो, त्याच्याकडे आलेली आहे आणि त्याच्या छोटे छोटे दोन मुली आहेत, खूप गोड आहेत.
अरे वा, गोड मुली आहेत आमच्या काव्या आणि मीरा.
सकाळपासून माझ्या वाट बघत होत्या. त्यामुळे काव्या आणि मीरा. आता काव्याने जी काही पेंटिंग केलेली आहे, स्केच,
पहिली गोष्ट, काव्याचं पण छान युट्यूब आहे, त्याला पण तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा.
हा हा,
खाली मी लिंक टाकत आहे. हा, प्रोसीड.
आणि हे काव्याने केलेलं पेंटिंग. काव्या, हे दाखव बरं पेंटिंग तुझं.
ही राधाकृष्णाची पेंटिंग.
वा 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 वा, खूपच सुंदर.
स्केच मस्त केलंय.
ही राधे राधे, वा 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 वा,
ही एक मास्क मधली गर्ल.
मास्क लावलेली मुलगी ना.
खूपच छान ग. तुझ्या वयाच्या मानाने वाटतच नाही.
हे एक मिरर सेल्फी काढणारी.
मोबाईल घेऊन चाललेली. हो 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 हो, सेल्फी
आणि
अजून आहे.
करणारी. Okay okay.
ताई, तो कृष्ण माझा अजून काय हो.
आणि हे बघ, हा रंगपंचमीचा कृष्ण दाखव ना, किती सुंदर आहे बघा,
आणि हा रंगपंचमीचा कृष्ण.
वा वा वा, खूपच छान.
किती सुंदर, एवढे छोटी असून. आता ही सिक्स मध्ये आहे बरं का, आणि आता सेवन्थ मध्ये जाणार आहे ना सोनू. हा, आणि ही फर्स्ट मध्ये जाणार आहे.
आणि मी फर्स्ट मध्ये.
ही खूप वाट बघते माझी सकाळपासून. हे बघा, हिने केलेलं पेंटिंग आहे
काळ्या छत्रीवर केलेली डिझाईन, वारली प्रिंटिंग.
छत्रीवर, किती सुंदर आहे बघा ना वयाच्या मानाने.
वा, खूपच सुंदर. हा,
आणि हा, आणि मीरा तुला मी गिफ्ट दिलेलं दाखव ना सोनू, तुला आवडलं ना? हे बघा मीरा किती खुश झाली आहे, चेहऱ्यावरचा आनंद बघा तिच्या.
खूपच छान.
आणि ही एक
वा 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 वा, खूपच छान, खूपच छान.
आणि हे एक पेंटिंग बघा किती सुंदर केलंय. ते लहान मुलांना कसं क्रिएटिव्हिटी असते.
मग रात्रीचं जेवण आता लास्ट लास्ट प्रोग्राम
हो, आता आजचं रात्रीचं जेवण. हो, आता भाकरी आहे बहुतेक, आपण बघूया, भाकरी वांगे वगैरे असेल असं मला वाटतंय, बघूया, तुम्हाला दाखवतो.
भाकरी. Okay, very good, very good. वांग्याची भाजी, भरली वांगी, वरण आणि चप्रो भाकरी, चटणी पण आहे.
चटणी पण आहे आणि
मला समजली शब्दा वाचून भाषा, राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा. माझ्या नशिबासवे बोल तुझ्या हातच्या रेषा. करायला तेव्हा आवळाले पाणी, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी.
तर मैत्रिणीनो, काल आम्ही सकाळी बदलापूरला आलो. आल्या आल्या मस्त आमचं औक्षण झालं. प्रभाताईंनी आमचं औक्षण करून आम्हाला भाकर तुकडा आमच्या अंगावरून ओवाळला आणि मा माहेरी आम्ही आल्याचं आमचं स्वागत केलं. नंतर थोड्या वेळाने आम्हाला नाश्ता आणि चहा मिळाला, मस्तपैकी छान नाश्ता होता. नंतर चहा झाला, थोडा वेळ आम्ही मस्त वर येऊन बसलो, वरच्या मजल्यावर गप्पा मारल्या, झोक्यावर बसलो आणि नंतर लगेच छान थंडगार सरबत, लिंबू सरबत आम्हाला आलं. ते झालं, ते गप्पा मारतोच आहे मारतोच आहे, गप्पा संपेपर्यंत जेवणाची खालून आम्हाला ऑर्डर आली, खाली या, जेवण जेवण तयार आहे. मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक होता काल दुपारी, त्यामुळे खूप छान गोड पुरणपोळीसारख्याच ताई पण खूप गोड आहेत, त्यामुळे आमचं स्वागत जेवण खूप छान झालं. संध्याकाळी थोडं रिलॅक्स मूडमध्ये आम्ही धरणावर गेलो, नंतर तिथे एन्जॉय केलं. येताना मस्त मुळगाव म्हणून त्यांचं हे गाव आहे, तिथे वडा खाल्ला. वडा खाऊन झाल्यावर मी माझ्या भावाकडे गेले, ते पण आहेच आपल्या व्हिडिओमध्ये. आणि वडा मस्त खाऊन मुळगावहून त्या भावाकडे गेलो, तिथेही एन्जॉय केलं त्याच्या मुलींबरोबर, तिथे माहेरपणाचा थोडासा आस्वाद घेतला. नंतर आम्ही रात्री परत इथे आलो आणि इथे आल्यावर पर परत गरमागरम छान ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी आणि चटणी, असं साधं पण एकदम सात्विक जेवण घेतलं आणि आमची रात्र खूप छान गेली. ए सी आहे फुल, राहायची पण सोय छान आहे, त्यामुळे रात्र झोप कुठे लागली कशी लागली गप्पांमध्ये बहिणींच्या कळलंही नाही, त्यामुळे एकदम छान वाटलं. आणि आज सकाळी दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी पण सकाळी मस्त मोदक होते, नाश्त्याला आम्हाला आंबोळी होती आणि घावण होते ना, घावण चटणी, हां म्हणजे आंबोळी घावण साधारण सारखंच असतं, पण घावण चटणी आणि मोदकचा नाश्ता झाला. परत एकदा छानपैकी चहा झाला आणि आता दुपारचं जेवण. तर दुपारनंतर निघणार आहोत. हे दुपारचं जेवण बघा, चिकन रस्सा, फिश फ्राय, सोलकढी, सॅलेड आणि तांदळाची भाकरी. कसली भाजी? आज नॉनव्हेजचा दिवस आहे, बुधवार. हं. बघा या ताई स्वतः प्रेमाने वाढतायत.
कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे. जीवन कर जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. करा सुरू.
हो, या इकडे, या ना इकडे.
खाऊ आहे तुम्हाला.
चला बहिणींनो, तुमच्यासाठी मी छोटासा खाऊ आणलेला आहे आणि नाशिकचा. हा, आणि दोन दिवस तुमचे आपले कसे एकसाथ खूप छान गेले, मज्जा आली खूप.
दोन दिवस कसे गेले मग?
असेच आपण भेटत राहूया. आणि हे छोटंसं माझ्याकडून तुला भेट, शिऱ्यामध्ये टाका मस्तपैकी, गोड गोड शिरा, गोड गोड शिरा करा.
Thank you.
आणि आज आ, आपले दोन दिवस खूपच छान गेले तुमच्या सगळ्यांच्या अरेंजमेंटमुळे.
परत असेच भेटत राहू.
खूप मजा आली. असं पुढचं हा आपलं लाईफ एकदम एन्जॉय
आणि आता असंच करत राहू.
कोणी येवो ना येवो आपण.
करू.
पंधरा तारखेला भेटूया.
आणि आता पंधरा तारखेला आपण कुठे जायचंय? क्रूजवर.
येस.
तेव्हा पण खूप मज्जा करू आपण आणि असंच भेटूया. आणि आता हा व्हिडिओ आहे ना मी इथे संपवते आणि तुम्ही सगळ्यांनी बघा, लाईक करा, शेअर
आणि आता हा क्लोज करूया.
Bye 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 bye.
करा. हा Video तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा आणि असे मेहंदीचे हात पण दाखवा आपले.
Bye bye. Bye bye.
या हाताने बाय.
चला, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
Bye.